मंडळी रामकृष्ण हरी. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होत आहे आणि घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि त्या अनुषंगाने आज मी त्या ज्या काही पारंपरिक चालीतील ज्या 5 आरती असतात देवी देवतांच्या, त्या चालीसोबत कुठला ठेका वाजवायचा त्या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे तबल्यावरती. तर तो 6 मात्रेचा ताल असतो. धा धिन्ना धा तिन्ना धा धिन्ना धा तिन्ना, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. किंवा बाकीच्या जरी आरती म्हणायचे म्हटलं तरी हाच ठेका असणार आहे. हातावरती आपण टाळे असं वाजवतोय, 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. तर तबल्यावरती काय वाजवायचं आहे पहा. अगदी तुम्ही बेसिक तबलावादक असेल, नव्याने शिकत असाल, एक 2-3 महिने झाले असेल तर ठेका कुठला वाजवायचा आहे? धा धिन्ना धा तिन्ना धा धिन्ना धा तिन्ना धा धिन्ना धा तिन्ना धा धिन्ना धा तिन्ना. हा झाला बेसिक ठेका. हा मूळ दादरा ताल आहे, याच्यात थोडेसे बदल करायचे. धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना. त्याच्यामध्ये आणखी बदल करता येईल. धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना धा धिन धा धा तिन्ना. आणखी बदल करता येईल. धा धा तीन तीन ताक धिन धिन धा धा तीन तीन ताक धिन धिन धा धा तीन तीन ताक धिन धिन धा धा तीन तीन ताक धिन धिन. त्याच्या पुढे धा धा ती ट ताक धिन धिन धा धा ती ट ताक धिन धिन धा धा ती ट ताक धिन धिन धा धा ती ट ताक धिन धिन. तुम्ही जर तुमचा हात थोडासा तयार असेल तर तो थोडा कठीण वाजवू शकतो. ज्याला गदी गण वाजवायला येतं असे विद्यार्थी आपण हे वाजवू शकतो की धा धिन ता कता गदी गण धा धिन ता कता गदी गण धा धिन ता कता गदी गण धा धिन ता कता गदी गण. याहून थोडं कठीण करायचं झालं तर धा धिन ता कता तिटकता गदी गण धा धिन ता कता तिटकता गदी गण धा धिन ता कता तिटकता गदी गण धा धिन ता कता तिटकता गदी धा धिन ता कता तिटकता गदी गण धा धिन ता कता तिटकता धा धिन ता कता तिटकता गदी गण धा धिन ता कता तिटकता गदी गण. जसं जसं तुमचा हात चपळाईने चालत असेल तसे तसे ठेके घ्यायचे असतात आणि म्हणणारे पण जर तालात लयीत असतील तर कठीण ठेके वाजवायचे, अन्यथा अतिशय बेसिक धा धा ती ट ताक धिन घिन धा धा ती ट ताक धिन घिन.
था ता तीट ताक धिन धिन था ता तीट ताक धिन धिन. हा ठेका उत्तम. आणि समजा की म्हणणाऱ्यांची संख्या खूप आहे, तबल्याचा आवाज सगळ्यांपर्यंत जात नाही, तर तो सगळ्यात महत्त्वाचा ठेका हा वाजवायचा आहे की ता, हा रेग्युलर ता वाजवायचा, इकडे थाप टाकायचे, ता गित्ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता ता ता गित्ता गित्ता. अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये हे ठेके वाजवू शकता आणि आपल्या गणेशोत्सवाची छान मजा आणि आनंद घेऊ शकता. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.